कामठीवर आक्षेप घेतला माझ्या मतदारसंघावर त्याला कळत नाही राहुल गांधीला ना अभ्यास केला पाहिजे कामठी विधानसभेत येऊन राहुल गांधींनी कधी लढलं पाहिजे कामठी विधानसभेत माझा तुमच्या माध्यमातून राहुल गांधीला चॅलेंज आहे की दोन हजार एकोणतीसची लढाई त्यांनी माझ्याविरुद्ध लढावी राहुल गांधी आणि बघा मी दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार झालो कामठी अठ्ठावन्न हजार मतं घेऊन पंच्याण्णव हजार मतं घेऊन दोन हजार नऊला ला झालो दोन हजार चौदाला एक लाख एकतीस हजार मत आमदार झाला दोन हजार एकोणीसला मला पक्षाने पक्षाचं काम करायला सांगितलं तिथे नवीन आमदार दिला ते निवडून आले कामठी विधानसभेत सलग पाच वर्ष पाच वेळा वर्ष, पंचवीस वर्षापासून भाजपा जिंकताय ते राहुल गांधी म्हणतायत ती कामठीत गडबड झाली तर माझा सवाल राहुल गांधीला आहे आपल्या माध्यमातलं राहुल गांधींनी दोन हजार एकोणतीसची लढाई कामठी विधानसभेची लढावी मी त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढायला तयार आहे आणि निवडणूक जिंकून दाखवे माझी जनता आमचे कार्यकर्ते प्रचंड निष्ठावान आणि जनता प्रामाणिक आहे माझे दीड लक्ष परिवाराची व्यापक घरगुती वा, संबंध आहे आणि त्यामुळं कामठी विधानसभेबद्दल राहुल गांधींनी बोलू नये उद्या जाहीर करावं राहुल गांधींनी मी दोन हजार एकोणतीसला लढायला तयार आहे मी त्यांना चितपट केल्याशिवाय राहणार आहे